मुलगा मुलगी भेद नको, मुलगी जाडी खेत नको. मुलगा मुलगी भेद नको, मुलगी जाडी खेत नको. मुलगा मुलगी एक समान, दोघे उंचावतील देशाची मान. मुलगा मुलगी एक समान, दोघे उंचावतील देशाची मान. स्त्री पुरुषासारखी आहे भक्कम, स्त्री सर्व कामे करण्यास आहे सक्षम. स्त्री पुरुषासारखीच आहे भक्कम, स्त्री सर्व कामे करण्यास आहे सक्षम. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आदरणीय शिक्षक व येथे जमलेल्या समस्त गावकऱ्यांनो, जिल्हा परिषद शाळा वारली पाडा, केंद्र वडवली, तालुका भिवंडी या शाळेचे आम्ही विद्यार्थी तुमच्या समोर सादर करीत आहोत स्त्री सक्षमतेवर आधारित पथनाट्य. मला शिकायचंय. जपूया एकात्मता, लिंगभेद न जुमानता. जपूया एकात्मता, लिंगभेद न जुमानता. मुलीचे शिक्षण प्रगतीचे लक्षण. मुलीचे शिक्षण प्रगतीचे लक्षण.
थांबा थांबा मित्रांनो, तुम्ही येथे स्त्री सक्षमतेवर घोषणा देतात, पण आपल्या पाड्यात चालले ते माहित आहेत का?
सांग ना आम्हाला सांग.
चला मी तुम्हाला प्रत्यक्षच दाखवतो.
दृश्य पहिले.
ते पहा, शेतात जोडपे दिसत आहेत का?
हो तर तर आपला सखाराम त्याची पत्नी सुलभा आहेत. पहा, दोघेही या रखरखत्या उन्हात शेतात मजुरी करत आहेत. अरे पण त्यांचं झालं काय?
ते तर आपल्याला त्यांच्या घरात डोकावल्यावरच कळेल.
दृश्य दुसरे.
ही तर सखाराम व सुलभाची मुलगी स्नेहा आहे. ती काहीतरी विचार करते. ऐकूया ती काय विचार करते. मी चौथीची परीक्षा पास झाले. माझा छोटा भाऊ पिंटू आता पहिलीत जाईल. गावातील शाळा तर चौथीपर्यंतच आहे. बाबा मला शिकण्यासाठी परगावी पाठवतील का? बबली माझी मैत्रीण, ती पण परगावी जाणार आहे.
ते तर दोघेही शेतावरून घरी परतल्यावरच कळेल. दृश्य तिसरे.
सुलभा, दिवस मावळला, आपल्याला घरी परतलं पाहिजे.
मुले वाट बघत असतील.
चल मग आता निघूया.
दृश्य चौथे. पिंटू बाळा, तू तर ओट्यावर खेळत आहेस. तुझी ताई स्नेहा कुठे आहे?
मला नाही माहिती.
स्नेहा, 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 रडून रडून तुझे डोळे सुजलेत. काय झालं तुला?
वर्गातल्या बबलीला पाचवीला नाव टाकायला गेले. माझं पण नाव टाका ना, मला पाचवीला जाय शिकायचंय, मला शिकू द्या ना.
अगं पण तुझे बाबा यासाठी तयार होणार नाही.
आई, तू सांग ना त्यांना, तुझे ऐकतील ते.
अगं नाही ऐकणार ते माझं.
आई, लहानपणी तुला शिकावं असं वाटलं नाही का?
हो ग, मला पण शिकायचं होतं पण
मी शिकावं असं तुला वाटत नाही का?
हो ग, तू पण शिकावं असंही मला वाटते, पण माझा नाईलाज आहे.
काय झालं स्नेहा?
तिला पुढे शिकायचंय.
मला पुढे शिकायचंय, मला शिकू द्या ना.
स्नेहा, तुला शिकवलं ना चौथीपर्यंत, आणखीन पुढे शिकून काय करशील ती? आपली अशी परिस्थिती गरिबीची, एस टी ने जा करावं लागेल. त्यापेक्षा आता शाळा बंद, घरी बसून धाकल्या भावाला सांभाळ. समजलं का तुला?
बाबांना सांग नाही, मला पाचवीला जाऊ द्या, मला शिकायचंय, मला शिकू द्या ना.
गावात चौथीपर्यंत शाळा आहे, चौथीच्या पुढे मुलींना शिकवलं झेपणार नाही. आपल्या भाऊबंधांमध्ये मुलींना शिकवलं नाही.
अरे हे स्नेहाच्या बाबतीत फार चुकीचं होतंय. आपण काहीतरी केलंच पाहिजे. स्नेहा शाळेत गेलीच पाहिजे.
चल चला आपण शाळेतल्या मुख्याध्यापकांना भेटूया व त्यांना याबद्दल सांगूया.
दृश्य पाचवे.
जागर शिक्षणाचा, स्त्रीच्या विकासाचा, जागर शिक्षणाचा, स्त्रीच्या विकासाचा. स्त्री शिक्षणाची आहे समाजाला गरज, काळाला आहे महिलांची गरज. स्त्री शिक्षणाची आहे समाजाला गरज, काळाला आहे महिलांची गरज.
अरे तुम्ही सर्व इथे?
आम्ही स्नेहाच्या बाबतीत तुमच्याशी बोलायला आलो आहोत.
सखारामची मुलगी स्नेहा का?
हो, तीच. सखाराम तिला पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेत नाही असं आम्हाला समजलं.
आपण सखारामची समजूत घातली पाहिजे. ते पहा, गावचे सरपंच येत आहेत, तेही आपल्याला या कामात मदत करतील.
नमस्कार सर, ही सर्व मुले इथे काय करत आहेत?
सखाराम स्नेहाला पुढे शिक्षणासाठी प्रवेश घेत नाही असं त्यांना समजले.
मी माझ्या बबलीचा शेजारच्या गावीत प्रवेश घेतला. स्नेहा नेहमी बबलीकडे येते. मी तिला चांगली ओळखतो. खूप हुशार मुलगी आहे ती. चला आपण सर्वजण सखारामच्या घरी जाऊया.
विचार करा, पाऊल उचला, स्त्री शिक्षणाचे शस्त्र द्या मुलीला. विचार करा, पाऊल उचला, स्त्री शिक्षणाचे शस्त्र द्या मुलीला. आता होऊ दक्ष, मुलीचे शिक्षण हेच आपले लक्ष. आता होऊ दक्ष, मुलीचे शिक्षण हेच आपले लक्ष.
दृश्य सहावे.
टिंग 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 टिंग.
सरपंच साहेब, सर तुम्ही इथे काय काम काढलं?
सखाराम, कायद्याप्रमाणे मुलीला शिकवावंच लागेल. तुझी कोणतीही अडचण असेल तरी आपण ती सोडवू.
सखा भाऊ, तुमची लेक हुशार आहे. तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या.
सखाराम, तुझीच पो तुझी पोरगी तेवढीच माझी बबली. दोघी एकाच वर्गात होत्या. मी पण तिला पाठवणार आहे पाचवीला. शेजारच्या गावची शाळा इथून अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या बबलीबरोबर एस एस टीने जाईल ती.
सखा भाऊ, कसला विचार करताय?
खरं सांग सखा, तुझ्या पिंटूला तू पाचवीला पाठवशीलच ना? मग पोरीच्या बाबतीत असा भेद का करतोस सांग सखाराम?
सखा भाऊ, तुम्हाला माहित आहे का जिल्ह्याची जिल्हाधिकारी कोण आहे? एक महिलाच आहे.
तालुक्याच्या स्टेशनला इन्स्पेक्टर म्हणून एक महिलाच आहे.
शेजारच्या गल्लीत दामू अण्णांची लेक डॉक्टर झाली आहे गेल्या वर्षी.
माहित आहे ना तुम्हाला? अजून किती उदाहरणं द्यायचे? कित्येक डॉक्टर, इंजिनियर, वकील या साऱ्या महिलाच आहेत. त्यांच्या पालकांनी जर तुमच्यासारखा विचार केला असता तर.
मुलींना द्या शिक्षणाचा अधिकार, करेल तुमचा पिढीचा उद्धार. मुलींना द्या शिक्षणाचा अधिकार, करेल तुमचा पिढीचा उद्धार. सोडून द्या वाईट चलती, मुलींना द्या शिक्षणाची गती. सोडून द्या वाईट चलती, मुलींना द्या शिक्षणाची गती.
मला काय बोलावं सुचत नाही, पण मला पटलंय, अपुरलं शिक्षण नको. मी दिवस रात्र कष्ट करतो, रक्ताचं पाणी करू, मी पण माझ्या मुलीला शिकवेन.
कहता ये पल खुद से निकल, जीते हैं चल, जीते हैं चल, जीते हैं चल। गम मुसाफिर था आने दे, धूप आंगन में आने दे. जीते हैं चल, जीते हैं चल, जीते हैं चल. तलवों के नीचे है ठंडी सी एक धरती, कहती है आजा दौड़ेंगे. यादों के बक्सों में जिंदा सी खुशबू है, कहती है सब पीछे छोड़ेंगे. उंगलियों से कल की रेत बहने दे, आज और अभी मैं खुद को रहने दे. कहता ये पल खुद से निकल, जीते हैं चल, जीते हैं चल, जीते हैं चल. एक टुकड़ा.
शिक्षण एक शक्ती आहे, ती सर्व कमजोरी दूर करते. शिक्षण असा प्रकाश आहे जो अंधकार दूर करतो. शिक्षण कोणताच भेदभाव करत नाही. शिक्षित होणे हा आपल्या सर्वांचा अधिकार आहे. आमचे पाय आता मागे पडणार नाही. भारताच्या प्रत्येक बेटीला आम्ही शिक्षणाचा अधिकार मिळवून देणार. जय हिंद, जय भारत.